नमस्कार. माझ्या सर्व ओबीसी बांधवांना, भगिनी, मातांना मी विनंतीपूर्वक कळवतोय की महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीनं बीडमध्ये रविवारी अठ्ठावीस तारखेला महासभेचं प्रयोजन आपण ठरवलेलं होतं. महासभेमध्ये आपण सगळ्यांना सांगणार होतो की हा जो जी आर दोन सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मंजूर केला, त्याच्यामुळे कसं ओबीसीचं नुकसान होत आहे, आपल्या संविधानाच्या कसं विरोधात आहे, शब्दरचना कशी चुकीची आहे, ओबीसींवर अन्याय करणारी आहे, आपण त्यांना समजावून सांगणार होतो. पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गेली दहा पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. अनेक ठिकाणी महापूर आलेले आहेत, शेतं वाहून गेली आहेत, घरं वाहून गेलेली आहेत, अनेक लोक लोक जे आहेत मृत्युमुखी पडलेले आहेत. बीड शहरामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडतो आहे. त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सद्यस्थितीमध्ये हा महामेळावा आपण पुढे ढकलूया. थोडासा पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं आपण हा महामेळावा पार पाडूया. या पावसात जे आमचे शेतकरी अडचणीत आलेले आहेत त्यांची मदत करण्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि लवकरच पुढची तारीख या महासभेची, महामेळाव्याची मी जाहीर करेन. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.